गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
तारदाळ येथे मातीच्या चिलीमधून गांजा ओढत असताना आठ जणांना पकडले. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील प्राईड इंडिया टेक्स्टाईल नावाचे टेक्स्टाईल कारखाना आहे. त्या बाजूस उघड्यावर गोलाकार बसून मातीच्या चार चिलीमधून गांजा हा अंमली पदार्थ ओढत असताना लक्ष्मण परशुराम बागडी वयवर्ष बावीस, हळवणकर कारखान्याजवळ कोरोची दोन, रवींद्र परशुराम माळी वयवर्ष सत्तावीस, सिद्धार्थनगर कोरोची, अनुकूल माधव इमानदार वयवर्ष पंचवीस, जे के नगर तारदाळ, रामेश्वर दत्ता लिंगायत वयवर्ष एकोणतीस, सावली सोसायटी शहापूर, सागर राजू वंजिरे वयवर्ष एकोणीस, डेक्कन सिग्नलजवळ इचलकरंजी, अमोल प्रमोद फातले वयवर्ष वीस, समर्थ कॉलनी तारदाळ नाका शहापूर, रोशन मुरली साहू वयवर्ष बावीस, जे के नगर तारदाळ व स्वप्नील महावीर हरगुरे वयवर्ष एकवीस, राहणार पंचगंगा कारखानाजवळ कोरोची यांच्यावर N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ सह सत्तावीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.